तर बघू शकता या उडीदाला भरपूर प्रमाणात शेंगा लागलेल्या आहेत. फुलांची संख्या कुठेही अडी नाही आहे, वाढ व्यवस्थित आहे.
वाढ वाढ पण भरपूर आहे.
शेतकरी स्वतः हा प्लॉट दाखवत आहे, बघू शकता आपण.
सध्या फुलाची अवस्थेत आहे अजून, तर शेंगाची संख्या आणखी वाढणार आहे याची.
ओके, बरं बरं,
आणि द- दरवर्षी म्हणजे दुसऱ्या प्लॉटपेक्षा याची उंची जरा जास्त आहे आणि उंचीप्रमाणे फुलं आणि शेंगा असं असते की काय काय वर्षी असं होतं, फक्त उंची वाढते ती काडावर जातं, तसे काडावर जायची परिस्थिती वाटत नाही.
हां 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 हं. हां, ओके,
त्याला फुलं आणि शेंगा त्या प्रमाणात आहेत उंचीच्या प्रमाणे.
हं.
हो.
ओके ओके, चालेल चालेल.
तर शेतकरी मित्रांनो, आपणही ग्रीन लाईफचं उत्पादन जे काय प्रोडक्ट्स आहेत, औषधी आहेत, ते आपल्या पिकांवरती, आपल्या शेतीवरती वापरून बघा, रिझल्ट बघा आणि तेव्हाच विश्वास ठेवा. तर अशाच व्हिडिओसाठी आपण ग्रीन लाईफ कृषीटेकच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि त्यावरती आपण व्हिडिओ बघू शकता. या स्क्रीनवर एक नंबर दिसेल, त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करून औषधीसाठी विचारणा करू शकता, माहिती मागू शकता. धन्यवाद.